वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. इंदुर पुणे महामार्गावर कानडगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन. डोंगराळ येथील चिमुरडीच्या मारेकरीला फाशी द्या. डोंगराळ येथील प्रज्ञा या बालिकेवरील अत्याचार व ठार करणाऱ्या नराधमाला ठेचून मारले पाहिजे किंवा बंदुकीच्या गोळ्या घालून मारा, नाहीतर फाशी द्या, अशी एकमुखी मागणी रास्ता रोको प्रसंगी कानडगाव परिसरातील जनतेने केली. लहान लहान बालिकांना जगण्याचा अधिकार राहिला नाही का, असा संतप्त सवाल करत आक्रोश व्यक्त केला जात होता. या मोर्चासाठी कानडगाव ग्रामस्थ, महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहून मयत प्रज्ञा या चिमुरडीचा निर्घृण हत्या संपूर्ण देशात संतापाची लाट पसरत असून भविष्यात कोणी नराधम आई बहीणकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करायला नको, अशी कठोरातली कठोर शिक्षा देऊन भर चौकात फाशीची मागणी शोकसभेप्रसंगी मच्छिंद्रभाऊ बिडगर यांनी केली. कानडगाव व परिसरातील ग्रामस्थ यांच्या वतीने चांदवड तालुका पोलीस स्टेशनचे PI Kailasji वाघ साहेब यांना निवेदन देण्यात आले. साधारण 1-1.5 तास महामार्ग रोखल्याने साधारण 8-10 किलोमीटर वाहतूक खोळंबली होती. कानडगावातील शाळेतील विद्यार्थी यांनी गावात मूकमोर्चा काढून विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर प्रज्ञाबाळाला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे, ग्रामीण नाशिक.
नसेल तर नुकसान होण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहू नका. त्याशिवाय असले जे प्रकार घाणेरडे घडतायत ते थांबल्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून आज या मुलीचं वय काय, 3.5-4 वर्षाच्या आतली ही मुलगी, काहीही कळत नाही. अहो, उमलण्याचं तिचं वय आहे, अगदी कोवळी कळी आहे ती. आई वडिलांनी पाहिलेलं तुझं स्वप्न कुठे गेलं त्याच्या घडीला काहीही कळत नाही. काय परिस्थिती आहे. डोंगराळ गावामध्ये सोनार समाजाचे मोजून तीन चार घरं, भरगच्च धनगर समाज आणि भरगच्च मराठा समाज, पण कुण्याही जाती जमातीच्या दलित आदिवासीच्या सुद्धा माणसांनी चूल पेटवली नाही, चूल सुद्धा पेटवली नाही. साहेब, काल मी गोव्यावरून आलो, मला आमच्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्या समाधान तोंडांचा मला फोन होता, मालेगाव बंद आहे, उद्या आमचं चांदवडला तो केस चालू करणार होते. मी काल चांदवडला आलो, माझ्या डोळ्यात दोन तीन जणांना भेटून सांत्वन केलं. मुलगी सोनार समाजाची बाळक, पण अगदी वयस्कर माणसं ढास ढसा रडत होते. सांगायचं तात्पर्य एक आहे बाबांनो, ते बाळ पुन्हा जाती जमातीचे याचा विचार करू नका, ते माझं आहे, माझी मुलगी आहे, माझी बहीण आहे, याचा विचार करा. आणि आपण तोच विचार करून
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.